हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Foundation. Foundation चा मराठीत अर्थ पाया, स्थापना, स्थापना केलेली संस्था, प्रतिष्ठान, न्यास, आधार, मूलाधार, बूड किंवा संस्थापना होत आहे. Foundation ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This channel will give students a solid foundation in English vocabulary. दुसरा वाक्य आहे, Agriculture is the foundation of our country's economy. तिसरा वाक्य आहे, The rumour has no foundation. चौथा वाक्य आहे, The foundation of the university took place hundred years ago.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.